मंडळी नमस्कार. आम्ही आता इकडे या किला घाटावरती आहोत आणि या किला घाटावरती तुम्हाला दिसत असेल ते हा इथे अरेल घाट आहे, तो किला घाट आहे आणि इकडे निदान एक हजार एक तरी नौका असतील. हजार. कितने नौका आहे टोटल भाई?
यहाँ पाँच हजार
पाच हजार. असे हे असं हे छोट्या छोट्या पाच हजार नौका आहेत ह्या घाटावरून या घाटावर जाण्यासाठी किंवा इकडनं पुढे कुठे जाण्यासाठी. त्यांनी आत्ता सांगितलं इकडे पाच हजार ज्या होड्या आहेत त्या पाच हजार होड्या एकाच माणसाच्या आहेत आणि अं, त्याच्या व्यतिरिक्त अजून एक पाच ते दहा हजार होड्या ज्या आहेत ते असे बिहार आणि आजूबाजूच्या राज्यांमधनं पण इकडे आलेले आहेत आत्ता व्यवसाय करायला. पण ह्या पाच हजार होड्या एकाच अं, व्यक्तीच्या मालकीच्या आहेत आणि एका दिवसामध्ये हे लोक तीन ते चार हजार रुपयाचा धंदा करतात. यांचं एक तृतीयांश यांना मिळतो. आणि जेव्हा हे आता मेळा चालू आहे, म्हणजे कुंभमेळा चालू आहे, त्याच्यामुळे एवढे पैसे मिळतात. जर का कुंभमेळा नसेल तर दिवसाला शंभर दोनशे रुपयेसुद्धा ह्या माणसांना मिळत नाही. अशा प्रकारे भयंकर गरिबी इकडे ह्या संपूर्ण राज्यामध्ये किंवा इकडच्या स्टेट्समध्ये, बिहारमध्ये अजून खूप जास्त गरिबी आहे. आपण आत्ता उत्तर प्रदेशमध्ये आहोत. एवढी माणसं इकडे ट्रॅव्हल करतायत. ऑफकोर्स तिकडे इथे वेगवेगळी एन डी आर एफची टीम्स वगैरे पण आहेत, त्यांचे पाण्यामधले पोलीस आहेत, सगळं आहे, व्यवस्थित आहे. अशा प्रकारे हे अं, असे बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि इथे करता करता सुमितने आपल्याला एक विशेष गोष्ट सांगितली की ही जी लोकं आहेत, जे हे सगळं नाव चालवत आहेत, या सगळ्या वेगवेगळ्या ज्या नावा चालवत आहेत, ही चालवणारी लोकं त्यांना निषाद असं म्हणतात, बरोबर?
या.
निषाद, त्यांना निषाद असं म्हणतात. जसं की एखादा कुंभार जो असतो तो कुंभार काम करतो किंवा एखादे अ, इतर ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी असतात, न्हावी असतात, ते केस कापण्याचं काम करतात. तशा प्रकारे ही निषाद नावाची ही जमात आहे इकडे. आणि ही जी लोकं आहेत हे फक्त नाव चालवण्याचं काम करतात, बरोबर? आणि निषाद के लिए एक नया अ, क्षेत्र क्या बना है?
पार्क बनाया गया. निषाद राज पार्क.
निषाद राज पार्क.
पार्क सिंगरेपुर में.
निषाद राज पार्क म्हणजे आता मोदीजींनी इकडे तरी निषाद राज पार्क म्हणून इकडे एक पार्क बनवलेला आहे स्पेसिफिकली ह्या कम्युनिटीला पुढे जाण्यासाठी किंवा त्यांच्याविषयी माहिती देण्यासाठी. जनरेशन टू जनरेशन. आता ते हे जे आहेत हे वडील आहेत, हा त्यांचा मुलगा आहे. थोडं जरा अ, आता हे चालवत आहेत थोडी, त्याच्यानंतर थोडं जेव्हा अ, प्रवाहाच्या विरुद्ध जायचं तेव्हा हा चालवेल. अशा प्रकारे हे सगळं बऱ्याचशा ह्याच्यामध्ये वडील आणि मुलगा, वडील आणि मुलगा, वडील आणि मुलगा, बरोबर? बाप और बेटा, बाप और बेटा, ऐसे बहुत जगह पे है. फार विशेष आहे हे दृश्य.
आम्हाला आज खरं खूप दमल्यानंतर परत जाण्यासाठी काय करावं, तर जवळात जवळचा फास्टेस्ट रूट सुमितनी सांगितलं की आपल्याला नाव आहे फास्टेस्ट रूट. मग आम्ही तिकडनं फास्टेस्ट रूट म्हणजे नाव घेतली, नाव केली. आता ह्या नावाचे त्यांनी पाचशे रुपये घेतलेले आहेत, पण बरेच कष्ट त्याच्यात. म्हणजे ह्या बऱ्याचशा ह्या ज्या सगळ्या नावं आहेत, ह्या सगळ्या नावांना, बऱ्याचशा नावांना म्हणजे हेच नाही आहे, म्हणजे इंजिन नाही आहे, खूपच कमी आहे, दोन पाच टक्के नावांना इंजिन आहे, बाकी सगळ्या नाव ह्या अशाच आहेत वाल्याने चालणाऱ्या. सो ही अशी ही निषाद कम्युनिटी, यांच्याविषयी मला पहिल्यांदाच कळलं. इथे मंडळी इथे किला घाट आहे. हा इथे ते एक झोपलेल्या मारुतीचं मंदिर आहे, किल्ला आहे आणि अजून एक मंदिर आहे. पण हे भयंकरच तो मंदिर जे आहे मारुतीचं, ते आत्ता कुंभमेळ्याच्या दरम्यान तिकडे दर्शन घेणं फारच विचित्र आहे, कारण दोन ते अडीच तासाची लाईन आहे तिकडे, दोन ते अडीच तासाची, आणि खूप विचित्र आहे एवढं सगळं थांबायचं, भरपूर धूळ वगैरे. किल्ला आहे, किल्ला काय आम्ही बघितला नाही. किल्ला किसका है? किल्ला किसका है वो? अकबरचा.